अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण संकष्टी चतुर्थी आणि त्यात अंगारक योगावर आलेली ही चतुर्थी आहे. उद्या मंगळवार आहे आणि 12 ऑगस्ट 2025 म्हणजेच उद्या मंगळवारी श्रावणातली अंगारक योगावर संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे साधी सोपी का होईना पण सेवा गणपती बाप्पाची नक्की करावी. या दिवशी सेवा केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्या आयुष्यात भरभरून सुख शांती आणतात आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण करतात आणि आपल्यावर जे काही विघ्न आहे ते दूर करतात. त्यावेळेस संकष्टी चतुर्थी ही अंगारक योगावर आलेली आहे आणि ही संकष्टी चतुर्थी श्रावण महिन्यात देखील आलेली आहे. श्रावण महिना हा महादेवाला समर्पित आहे, त्यामुळे शिवतत्व हे सर्वकडे असतेच असते. तेव्हा तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसोबतच महादेवाची देखील आवर्जून पूजा करावी. आणि जर का कुणाला संकष्टी चतुर्थीचे उपवास सुरुवात करायचे असेल तर तुम्ही या अंगारकी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थीच्या उपवासाला सुरुवात करू शकता. पण हा उपवास सोडताना मात्र चंद्रदर्शन झाल्याशिवाय उपवास सोडायचा नसतो. चंद्राला अर्घ द्यायचा असतो, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे असतात. चंद्रदर्शन करूनच उपवास सोडायचा असतो, तरच चतुर्थीचा जो उपवास आहे तो लागू पडतो आणि आपल्या देखील इच्छा पूर्ण होतात. यावेळेस अंगारक योगावर आलेली ही चतुर्थी आणि ती श्रावणातली आहे, त्यामुळे या दिवशी काही साधे असे उपाय आहेत ते केल्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होत. तर मंडळी, उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठावे. लवकर उठून तुमचे आंघोळ वगैरे झाल्यावर तुम्ही तुमचे देवघर साफ करून घ्यावे. देवघर साफ झाल्यावर तुम्ही तुमच्या देवांना सर्व आंघोळ अभिषेक करून घ्या. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची एक मूर्ती तुम्ही तामणात घ्या आणि त्यांना अभिषेक पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्या. नंतर ते गणपती बाप्पाची मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. अभिषेक करताना तुम्ही अथर्वशीर्ष म्हणा, नाहीतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप नक्की करावा. अभिषेक करताना 11 वेळा पाण्याने, 11 वेळा पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. नंतर तुम्ही स्वच्छ पुसून त्यांना जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे तुम्ही त्यांना स्थापन करा किंवा तुमच्या देवघरात देखील स्थापन करू शकतात. मूर्तीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, त्यांना जानवे अर्पण करा, लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा. 21 किंवा 11 दुर्व्याची जोडी तुम्ही अर्पण करू शकता. गणपती बाप्पाची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अशी पूजा करू शकता. नंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती करून घ्यावी. श्रावणात आलेले या गणपती बाप्पाच्या अंगारकी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. श्रावण म्हणजे महादेवाला समर्पित आहे आणि सर्व दिवस म्हणजे या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला बेलाचे पान अर्पण करावे.
महादेवाच्या या श्रावणातील दिवसामधील गणपती बाप्पाच्या अंगारकी चतुर्थीला आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाला आधी एक बेलाचे पान हातात घ्या, ते गणपती बाप्पाच्या माथ्याला लावा आणि नंतर ते चरणाशी समर्पित करा. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला बेलाचे पान अर्पण करावे. यामुळे तुमच्या जीवनातील नक्की फरक पडतील, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होतील. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, नक्की तुमचे सर्व संकटे ही दूर करतील. गणपती बाप्पा हे सर्वांचे ऐकतात, तुमची इच्छा देखील ऐकतील आणि ते पूर्ण करतील. ह्या दिवशी शमीच्या झाडाचे पान देखील गणपती बाप्पाला अर्पण नक्की करावे. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या देखील दूर होतील. असे केल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या असतील त्या देखील दूर होण्यास मदत होईल. वर तुम्ही जर संकष्टी चतुर्थीला उद्या तुम्ही मुलांच्या हातात 21 किंवा 11 दुर्वा द्या आणि त्या दुर्वा मुलांच्या हातात देऊन त्यांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही 11, 21 किंवा 16 वेळा देखील बोलू शकता आणि ते बोलून झाल्यावर तो दुर्वा मुलांच्या हाताने गणपती बाप्पाला अर्पण करा. काही वेळेस मुलेही अजिबात ऐकत नाहीत, ती खूप इकडे तिकडे पळत असतात. अशा वेळेस आईने मुलांना मांडीवर घ्यावे, 21 दुर्वा तुम्ही त्यांच्या हातात द्या किंवा 11 दुर्वा घ्या आणि तुम्ही ओम गण गणपती नमः हे 11 किंवा 21 वेळे बोला. जर मुले अजिबात ऐकत नसतील तर निदान 3 वेळेस तरी तुम्ही बोला, मुलांचा हात हातात घ्या आणि त्या दुर्वा नंतर गणपती बाप्पाला अर्पण करा. असे केल्यामुळे मुलांच्या शिक्षणात ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. मुलांचे लक्ष हे अभ्यासात लागेल. मुलं हे जास्त हट्टी जिद्दी असतील ते देखील दूर होतील. आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करा की हे गणपती बाप्पा, माझ्या मुलाचे हट्टीपणा किंवा जो काही अडचण असेल अभ्यासाविषयी किंवा कुठलेही ते दूर करा आणि त्याला बुद्धी द्या, त्याला अभ्यासात लक्ष लागू द्या. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करून तुमच्या मुलांच्या अभ्यासाविषयी प्रगतीचा मार्ग त्यांना दाखवू शकता. हा उपाय तुम्ही घरात देखील करू शकता आणि मंदिरात देखील करू शकता. आता संध्याकाळी पुन्हा गणपती बाप्पाची तुम्ही विधिवत पूजा करा, हळद कुंकू अक्षदा दुर्वा अर्पण करा आणि नंतर पुन्हा त्यांची आरती करा. आणि संध्याकाळी काही जणांना मोदक हे करायला वेळ भेटतो नाही भेटतो, अशा वेळेस तुम्ही गूळ आणि खोबरे, सुके किंवा ओले खोबरे, कुठलेही खोबरे घ्या, गूळ आणि खोबरे हे एकत्र करा आणि त्याचे 21 गोळे बनवा आणि ते 21 गोळे तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करा आणि नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर हे गोळे तुम्ही स्वतः देखील खाऊ शकता. तर मंडळी, उद्या तुम्ही अशा प्रकारे श्रावणातली अंगारकी संकष्टी चतुर्थी ही साजरी करावी. गणपती बाप्पाला दुर्वा आठवणीने अर्पण करावा आणि नैवेद्य देखील दाखवावा. अशा प्रकारे तुम्ही चतुर्थी साजरी करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवा. तुमचं सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण व्हाव्यात अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.